धुळे बँकेत मराठीचा होणारा अनादर तत्काळ थांबवावा, धुळ्यात मनसे आक्रमण. देशातील प्रांतनिहाय असलेल्या भाषेचा आदर करून बँकांनी मातृभाषेच्या आधारावर फलक लावण्याचे आदेश आरबीआय बँकेकडून देण्यात आले आहे. या आदेशाची पायमल्ली होत असल्याने धुळ्यात मनसे शहरातील विविध बँकांमध्ये जाऊन तत्काळ नियम पाळा, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन केले जाईल, असा इशारा दिला आहे. इंग्रजी, हिंदी तसेच प्रांतनिहाय बँकेत तेथील मातृभाषेत संवाद साधला जावा, अशी सूचना आहे. त्यानुसार मराठीतून संवाद साधला जावा. परंतु काही ठिकाणी मराठीचा अनादर होत आहे. यासाठी बँक व आस्थापना येथे मराठीचा अनादर केला जात असेल तर यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे. संजय सोनवणे, मनसे धुळे महानगर प्रमुख.
राजसाहेबांच्या आदेशानुसार आस्थापना आणि बँक या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मराठीचा वापर केला पाहिजे या आग्रहाचा आदेश सन्माननीय राजसाहेबांनी केलेला आहे. आणि त्या आदेशानुसार आज आम्ही धुळे शहरातल्या प्रमुख बँकांमध्ये, प्रमुख आस्थापनामध्ये जाऊन स्मरणपत्र न देता या ठिकाणी आम्ही या हा स्मरण ठोकळा या सगळ्या बँकेत दिलेला आहे. ज्यांना हिंदीचा आग्रह घेता येत नसेल किंवा हिंदीचा जास्त आग्रह करत असतील, मराठी येत नसेल, त्यांना हा ठोकळा आम्ही आज स्मरण म्हणून दिलेला आहे. आणि आमची आणि आग्रह आहे की जास्तीत जास्त बँकिंग व्यवहार किंवा आस्थापनामध्ये मराठी बोललं गेलं पाहिजे किंवा मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. या संदर्भातले विषय या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. आणि आज या ठिकाणी सर्व मनसेचे उपशहराध्यक्ष, विभाग अध्यक्ष व सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.